अनैतिक संबंध हे किती घातक आहेत हे पुन्हा एकदा उजेडात आलंय. लग्नाला 10 वर्ष झाली, संसार सुखाचा सुरू होता, पण यावर अनैतिक संबंधांचा भार पडला आणि नात्यांची माती झाली. दोन बोटींवर स्वार झालेला पती जेव्हा पहिल्या पत्नीकडे तुच्छ नजरेनं पाहू लागला, त्याला दुसरीचा लळा लागला, तेव्हा पहिल्या पत्नीचं पित्त खवळलं आणि तिने माणुसकीच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. धुणी भांडी करणाऱ्या गृहिणीला गृहीत धरणं किती महागात पडतं त्याची ही रक्तरंजित कहाणी पहा आणि अनैतिक संबंधांपासून 10 हात लांब राहा.
पतीला परस्त्रीचा लळा, पत्नीने आवळला गळा. आखला कट, सुखी संसाराची फरफट. अनैतिक संबंधांची लाट, पतीच्या प्रियसीला मृत्यूचा घाट. जान्हवी सीसीटीव्हीत कैद अन मारेकरी तुरुंगात. अनैतिक संबंध करतात घात. मुंबईच्या वेशीवर असलेलं नालासोपारा शहर, झपाट्याने वाढणारं शहर. या शहरात सध्या गुन्हेगारीचा आलेख वरचढ आहे. पुन्हा गुन्हा घडलाय, पण यावेळी खुनाचा. दिनांक 1 मार्च 2019, वेळ सकाळी 9 वाजता. ठिकाण वसंतनगरी, नालासोपारा. 1 मार्चचा दिवस होता. नालासोपारा पूर्वेकडील याच वसंतनगरीच्या यशवंत एम्पायर इमारतीजवळ अचानक खून झाल्याची बोंब उठली. मोकळ्या मैदानात एका अनोळखी महिलेचा मृतदेह सापडला होता. महिलेची गळा आवळून हत्या करून पुरावा नष्ट करण्यासाठीच हा मृतदेह झाडाझुडपात फेकून आरोपी पसार झाले होते. घटनास्थळावर कोणताही पुरावा पोलिसांकडे नव्हता. मात्र मृतदेहाच्या अंगावरील निशाणावरून तुळींज पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवायला सुरुवात केली. तुळींज पोलीस आणि पालघर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे वसई पथक खुनाचा समांतर तपास करू लागले. घटनास्थळावरील आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज जेव्हा पोलिसांनी तपासले तेव्हा घटनास्थळाच्या बाजूला एका इमारतीच्या सीसीटीव्हीत संशयित ऑटो रिक्षा पोलिसांना दिसली. त्यात 2 ते 3 इसम पोलिसांना आढळून आले. त्या रिक्षावर जान्हवी असं लिहिलं होतं. बस हाच दोरा पकडून तपासाला सुरुवात झाली आणि मारेकरी गळाला लागले.
नाही, 1 तारखेला एक अज्ञात महिलेचं प्रेत पडल्याची माहिती आली. त्याप्रमाणे आपण त्यांचे व्हेरीफाय केले. व्हेरीफायमध्ये तिचा ओढणीने गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाल्याप्रमाणे आपण तिचा गुन्हा, मर्डरचा गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचा तपास चालू असतानाच तिचे नातेवाईक तिला शोधत तिची मिसिंगची कंप्लेंट देण्यासाठी आपल्या पोलीस स्टेशनला आले. तिला त्या दाखवलं असता ती व्हेरीफाय झाले. तिचं नाव योगिता मनोज देवरे असं असल्याचं कळाले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.